नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नीरा नदीच्या पुलावर आणि नीरा नदी काठावर आपण जर पाहिलं तर नीरा नदीच्या काठावर असलेला हा दत्तघाट हा पाण्याखाली गेलेला आहे. नीरा नदीमध्ये वीर धरणामधून एकाहत्तर हजार क्युसेक्स वेगानं पाणी हे सोडलं जातं आहे. हे विक्रमी पाणी नीरा नदी पात्रात सोडलं जातं आहे. यापूर्वी एक लाख क्युसेक्स वेगानं पाणी नीरा नदी पात्रात सोडल्याचा नोंद आहे आणि आत्ता एकाहत्तर हजार क्युसेक्स वेगानं पाणी नीरा नदी पात्रात सोडलं जातं आहे. त्यामुळे ही नीरा नदी आता दुथडी भरून वाहताना पाहायला मिळते. खरं तर मागील सहा दिवसापासून नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात पाणी येते. नीरा नदीच्या खोऱ्यात असलेले वीर, भाटघर, गुंजवणी आणि नीरा देवघर ह्या धरणांमधून नीरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जाते. भाटघर धरणामधून सध्या बावीस हजार क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. तर गुंजवणी धरणामधून चोवीसशे क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. नीरा देवघर धरणामधून बारा हजार क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते आणि या धरणांमधून हे पाणी वीर धरणामध्ये येत असतं. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि त्याचा परिणाम म्हणून वीर धरणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी येते. त्यामुळे वीर धरणामधून काल रात्रीपासूनच एकाहत्तर हजार क्युसेक्स वेगानं पाणी नीरा नदी पात्रात सोडण्यात येत होतं. आता जवळपास बारा तास उलटून गेलेले आहेत, तरी देखील या पाण्याच्या प्रमाणामध्ये कोणतीही घट करण्यात आलेली नाही. त्यामुळे नीरा नदी पात्र हे दुथडी भरून वाहताना पाहायला मिळते. नीरा नदी काठावर असलेलं दत्तघाट जे आहे, जिथं संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना स्नान घातलं जातं, हा दत्तघाट तर पूर्णपणे पाण्याखाली गेलेलाच आहे. मात्र त्याचबरोबर तेथील जे दत्त मंदिर आहे ते देखील पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर नीरा नदीवर असलेला ब्रिटिशकालीन पूल किती पाण्याखाली गेला आहे हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा आहे नीरा नदीवरील ब्रिटिशकालीन पूल आणि हा पूल किती पाण्याखाली गेला आहे हे आता आपण पाहू शकतो. या पुलावर जे कठडे होते हे कठडे देखील आता दिसेनासे झालेले आहेत. काल रात्रीपासून या पावसाच्या पाण्यामध्ये वाढ झालेली आहे. नीरा नदी काठावर असलेली नीरा गावची जी स्मशानभूमी आहे ती देखील आता पाण्यात गेलेली आहे. या स्मशानभूमीला देखील पाणी लागले. हा आहे नीरा नदी काठचा ब्रिटिशकालीन पूल. खरं तर जोपर्यंत हा नवीन पूल ज्या पुलावर मी उभा आहे तो बांधला गेला नव्हता तोपर्यंत सातारा आणि पुणे जिल्ह्यासाठी जो वाहतुकीचासाठी पूल वापरला जायचा तो हाच पूल वापरला जायचा आणि ज्यावेळेस नीरा नदीला पूर येत असे त्यावेळेस ही वाहतूक पूर्णपणे थांबत असे. आता नवीन पूल झाल्यामुळं ही वाहतूक थांबत नाही, मात्र ब्रिटिशकालीन पुलावरून सध्या तरी पाणी चाललेलं आहे.
आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. वरच्या तीनही धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाणी वीर धरणात येते आणि त्यामुळे एक मोठा पूर नीरा नदीला आल्याचं पाहायला मिळते. नीरा नदीच्या काठचे असलेले काही गावांमधील जी अगदीच नीरा नदीच्या काठाला जी घरे आहेत, उदाहरणार्थ नीऱ्यातील वार्ड नंबर एकमधील काही झोपड्या या नीरा नदीच्या काठावर आहेत, त्या झोपड्यांमध्ये देखील पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.